नमस्कार मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, लासलगावचे उपबाजार आवार विंचूर तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत सोलापूर कांदा मार्केट हे काही दिवस बंद असणार आहे, तर ते किती दिवस बंद असणार आहे याची सूचना आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे आज एक हजार पाचशे सत्तावन्न वाहनांचा लिलाव झाला. सहाशे रुपयापासून दोन हजार एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे लासलगाव येथे विकले, तर सरासरी कांद्याचा भाव एक हजार सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत निघाला. तर विंचूर येथे पाचशे एक्क्याऐंशी वाहनांचा लिलाव पहिल्या सत्रामध्ये झाला. सहाशे रुपयापासून एक हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटलपर्यंत विंचूर येथे कांदे विकले, तर सरासरी कांदे एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज विंचूर येथे विकलेले आहेत. मित्रांनो विंचूर तसेच लासलगाव येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज आपल्याला स्थिर पाहण्यास मिळाले आहे. तर इकडे राहुरी येथे आज उन्हाळी कांद्याची तीन हजार पाचशे चोवीस गोण्यांची आवक आली होती. उन्हाळी कांदे शंभर रुपयापासून एक हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकले, तर लाल कांद्याची सोळा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीच्या चार हजार दोनशे पन्नास नवीन लाल कांद्याच्या गोण्या एक हजार तीनशे पाच रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या, तर नंबर दोन प्रतीच्या सात हजार पाचशे वीस गोण्या आठशे पाच रुपयापासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. नंबर तीन प्रतीच्या चार हजार सातशे एक्कावन्न गोण्या शंभर रुपयापासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या, तर गोल्टी शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकलेला आहे. जास्तीत जास्त दहा कांदा गोण्याला दोन हजार पाच रुपये क्विंटलला बाजारभाव राहुरी येथे आज मिळालेला आहे. तर मित्रांनो पाहूयात सोलापूर बंदची सूचना. श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर सर्व आडते, व्यापारी, माथाडी कामगार, ट्रान्सपोर्ट व शेतकरी यांना कळवण्यात येते की तारीख अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साप्ताहिक रविवार निमित्त मार्केट बंद राहील व बारा जानेवारी, तेरा जानेवारी, चौदा जानेवारी सोमवार, मंगळवार, बुधवार रोजी मकर संक्रांत निमित्त मार्केट बंद राहील आणि पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक असल्यामुळे मार्केट बंद राहील याची सर्वांनी नोंद घ्यावी. Shri Siddheshwar terminal market yard आडत व्यापारी संघ सोलापूर यांच्या वतीनं ही सूचना आलेली आहे. मित्रांनो या सूचनेवरून आपल्या लक्षात येत असेल की मार्केट हे जवळपास पंधरा तारखेपर्यंत बंद असणार आहे आणि ते बंद कधीपासून असणार आहे तर अकरा तारखेपासून म्हणजेच रविवारपासून ते बंद असणार आहे. तर ते बंद राहणार आहे पंधरा तारखेपर्यंत, म्हणजेच शुक्रवारी पुन्हा एकदा मार्केट हे चालू असणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.